महायुती सरकारमधील जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शेतकरी कर्जमाफीवरच्या वादग्रस्त वक्तव्यानं विधानानं राज्यातील शेतकरी वर्तुळात एक खळबळ अशी उडालेली आहे. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची असं विधान करून विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना अप्रत्यक्षपणे दोषी ठरवलं आहे, ज्यामुळं सोशल मीडियापासून ते शेतकरी नेत्यांपर्यंत आणि शेतकऱ्यांनी यावरती सडकून टीका होत आहे. प्रहार संघटनेचे अध्यक्ष BacchuKadu यांच्या आंदोलनानंतर तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शंभर टक्के कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर देखील अशी विधानं करणं हे चुकीचं असल्याचा आरोप होतो आहे. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विखे पाटील यांच्या या वक्तव्यावरती सारवासारव करण्याचा एक प्रयत्न केला. त्यांनी म्हटलंय की त्यांचा उद्देश हा वेगळा होता आणि सरकार कर्जमाफीची पूर्ण अंमलबजावणी देखील करणार आहे. मात्र शेतकरी नेते AjitNavale यांनी मात्र विखे पाटील यांच्यावरती हल्लाबोल करत सरकारी धोरणांना जबाबदार धरलेला आहे. त्यामुळे महायुती सरकारमधील अंतर्गत जो वाद आहे तो उफाळलाय आणि त्यानंतर पंढरपूरमधील एका कार्यक्रमात बोलतानाच विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या या कर्जमाफीच्या मागणीवरून मुक्ताफळं उधळली. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जमा बाजारी व्हायचं आणि पुन्हा एकदा कर्जमाफी मागायची हे गेल्या अनेक वर्षांपासूनच सुरू आहे असं त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे. त्यानंतर लगेचच त्यांनी स्पष्टीकरण देत म्हटले की आमच्या महायुती सरकारनं कर्जमाफी जाहीरच केली आहे, आपण शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी करणार आहोत. हे विधान शेतकऱ्यांच्या कष्टांना अपमानित करणारं असल्याचा आरोपच थेटपणे शेतकरी संघटनांनी केलेला आहे. BacchuKadu यांच्या नागपूरमधील आंदोलनानंतर सरकारनं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यासाठी एक समिती नेमली आहे. तरी देखील विखे पाटील यांच्यासारखी विधानं ही शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण करत आहेत. कडू यांनी आधीच इशारा दिला आहे की जर कर्जमाफी झाली नाही तर पुन्हा एकदा रस्त्यावर आपण उतरणार आहोत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील विखे पाटील यांचा बचाव करत म्हटलंय की या प्रकरणावर पडदा टाकला आणि विखे पाटील यांच्या बोलण्याचा उद्देश हा वेगळा होता, त्यामुळे वेगळा अर्थ काढू नये. महायुती सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज हे शंभर टक्के माफ करणारच आहे, शेतकऱ्यांवर परत कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं देखील बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मात्र हे स्पष्टीकरण शेतकरी नेत्यांना मान्य नाहीये, तर ते म्हणतात की मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी अशी विधानं शेतकऱ्यांमध्ये करणं हे नाराजी वाढवण्यासारखंच आहे. किसान सभेचे नेते AjitNavale यांनी थेटपणे विखे पाटील यांच्यावरती हल्ला चढवला आणि म्हटलंय की radhakrishna vikhepatil यांनी शेतकऱ्यांनाच दोषी ठरवण्याचं जे काम केलंय ते शेतकऱ्यांचे कर्ज सरकारी धोरणांचा एक परिणाम आहे. शेतकऱ्यांना लुटीची धोरणं राबवायची, आयात निर्यात धोरणं प्रभावित करायची आणि महागाईच्या नावाखाली भाव पाडायचे, शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी पीक विमा कंपन्यांचे नफे फुगवायचे हे सरकारचं धोरण आहे, असं देखील नवले पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढे असंही म्हटलंय की निवडणुकीपूर्वी यांनीच म्हणजे सरकारनं कर्जमाफीची आश्वासनं द्यायची, मते घ्यायची आणि शेतकरी संघटनांनी तीच मागणी केल्यानंतर देखील त्यांनाच प्रताडित करायचं, हे चालू राहिलं तर प्रतिकार करावा लागेल. माजी मुख्यमंत्री UddhavThackeray यांनी त्यांच्या नुकसानग्रस्त शेतीच्या दौऱ्यावर बोलताना यावेळी विखे पाटील यांनी जोरदार अशी त्यांच्यावरती टीका केली आणि म्हटलं की कोविड काळात दोन अडीच वर्ष UddhavThackeray हे कुठे होते, ते माझं कुटुंब तुमची जबाबदारी म्हणत लोकांना वाऱ्यावरती सोडत घरात बसलेले होते आणि आता मराठवाड्यात शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा किंवा द्यायला फिरत आहेत, असं विखे पाटील यांनी त्यांच्यावरती उपरोधिक टीका केली आहे. तर दुसरीकडे माजी मंत्री BacchuKadu यांच्या नागपूर आंदोलनानंतर सरकारनं कर्जमाफीची जी घोषणा केली आहे त्यानंतर तरी देखील विखे पाटील यांच्या या वक्तव्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. कडू यांनी इशारा दिला आहे की जर तीस जून नंतर कर्जमाफी सरकारनं केली नाही तर पुन्हा एकदा तीव्र आंदोलन होऊ शकतं किंवा करणार आहोत. या प्रकरणानं महायुती सरकारमधील जी एकजूट आहे त्या एकजुटीवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. विरोधकांनी याचा फायदा घेत सरकारला थेटपणे धारेवर धरलेला आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते अशी विधानं शेतकरी मतदारांना परावृत्त करू शकतात, ज्यामुळे दोन हजार सव्वीसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती सरकारला याचा फटका बसू शकतो. एकूणच विखे पाटील यांचं हे वक्तव्य शेतकऱ्यांची भावना आणि क सरकारनं जाहीर केलेले कर्जमाफीची डेडलाईन आणि त्यानंतर शेतकरी नेत्यांनी याबाबत केलेली आपली व्यक्त केलेली नाराजी या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.